नमस्कार मंडळी, तुम्ही सर्व आजच्या 100 दिवस 100 कविता यांच्या 6व्या दिवसात हजेरी लावायला इथे आलात आपल्या या शाळेमध्ये, म्हणून तुमचे मनापासून स्वागत करतो मी. तर आज मी जेव्हा कविता कोणती घ्यायची हे ठरवलं तेव्हा म्हटलं 6वीच्या पुस्तकातली घेऊयात. नक्की कोणती कविता घ्यायची तर म्हटलं ते आपण बघूयात. म्हटलं पुस्तक उघडूयात पहिले. पुस्तक उघडलं आणि जेव्हा अनुक्रमणिका वाचायला घेतली तेव्हा माझ्या नजरेस आला पहिला धडा. तुमच्या लक्षात असेल तर 6वीला म्हणजे 2006 5-6च्या वेळेस जेव्हा मी 6वीला होतो त्या टायमाला पहिला धडा होता दमडी नावाचा. ठीक आहे. जेव्हा अनुक्रमणिका बघत होतो तेव्हा लक्षात आलं, म्हणजे अनुक्रमणिका म्हणजे जर इंडेक्स जर काय विसरला असेल शब्द मराठी तर सांगतोय. ठीक आहे. तर दमडी नावाचा धडा होता आपल्याला. तर दमडीचा धडा मी वाचला आणि एक थोडी आठवण अशी जागी झाली की काय म्हणतात त्याला, आपण पुस्तक वाचत वाचत असताना म्हणजे धडे जेव्हा वाचायला घेतो तेव्हा मध्येच सर किंवा मॅडम आपल्याला विचारायच्या की एवढे तो हा मला सांग, दमडी कोणत्या झाडाखाली झोपली होती? हे कधी कधी घडलेलं असतं. तर मला आठवतं ते आमच्या वेळेस घडलेलं. दमडी धड्यातला एक प्रश्न नेहमी यायचा म्हणून सर्वजण तो पहिले करायचे. दमडी झाडाखाली झोपल्यानंतर तिला कोणते स्वप्न पडले होते? दमडी चिंचेच्या झाडाखाली झोपली होती. एक सांगतो तुम्हाला, ठीक आहे. बरं, आज कविता कोणती घ्यायची हा एक प्रश्न होता. तर मी अनुक्रमणिका वाचत जेव्हा होतो तेव्हा लक्षात आलं की एक संतवाणी आहे, म्हणजे असायचंच आपल्याला. पण अजून एक इथे गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की 5वी पर्यंत आपले जे पुस्तकं होते त्यामध्ये धडे कविता एकत्र असायचे. त्यानंतर 6वी पासून जो आपला अभ्यासक्रम होता तो थोडा चेंज झाला की पहिले गद्य विभाग, नंतर विचारधन नावाने काही धडे असायचे, त्यानंतर ते वाचनासाठी असायचे स्पेशली, त्यानंतर कविता असायच्या. ठीक आहे. तर मग अशा प्रकारे आपले डिवाइड झालेले आहे, गद्य पद्य असे यामध्ये डिवाइड झालेले. तर आजची कविता कोणती आहे? तर कविता म्हणण्यापेक्षा अभंग आहे आणि तो अभंग मला आधीच पाठ झालेला. पहिले 2 ओळी तर माझ्या पाठ झालेल्या. आता त्या कशा, ज्यावेळेस मी 4थीला होतो तेव्हा माझा मोठा भाऊ एक 6वीला होता आणि या अभंगाच्या ज्या ओळी आहेत त्या काहीशा लहानपणी हास्यास्पद वाटायच्या. म्हणजे शब्द जे आहेत ते लहानपणी हास्यास्पद वाटायचे. म्हणजे तुम्ही आता मला एक वेगळ्या दृष्टीने नका बघू, मी लहानपणीच सांगतो, ठीक आहे, आत्ताचं नाही सांगत आहे. पण ते शब्दाचे बोल काहीसे असे होते, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू. आता हे पूर्ण आपण बघूयात. त्याआधी आपण बघूयात कोणाची कविता आहे किंवा कोणाचे अभंग आहे. हे अभंग आहे संत तुकाराम महाराजांचे. आता संत तुकाराम महाराज म्हटल्याने त्यांच्याबद्दल मी तुम्हाला माहिती लगेच देणार. तुम्हाला की अरे आम्हाला सर्व आधीपासून माहिती आहे. तरी पण एक वरच्यावरती माहिती देतो. संत तुकाराम महाराज यांचा जन्म 1598 ते 1608 या दरम्यान झालेला. एकूणच काय तर कुणाला एक फिक्स डेट माहिती नाहीये. संत तुकाराम महाराजांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की त्यांची दोन लग्न झाली. पहिलं लग्न झालं त्यापासून त्यांना एक अपत्य होतं. पण 1630 ते 1632 मध्ये एक दुष्काळ, त्यामध्ये त्यांचा मुलगा आणि त्यांची पत्नी, पहिली पत्नी, यांचा मृत्यू झाला. कालांतराने दुसरं लग्न केलं. अवलाई जिजाबाई या त्यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या. तर आज त्यांची कविता बघूया. आता कवितेबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी 1600-1700च्या दरम्यान त्यांनी भोंदूगिरी ओळखली होती. आपल्या हिंदू धर्मातही भोंदूगिरी जी चालते ती भोंदूगिरी त्यांनी ओळखली होती. त्यावरती त्यांनी जे अभंग लिहून सर्वसामान्यांना समजूतदारपणे आणि सावधानतेने राहण्याचा इशारा दिलेला आहे. चला तर बघूयात आपण अभंग काय. तर अभंगाचे बोल काहीसे असे: ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकुणी करती पाप, दाऊनी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती, जळो तयांची संगती. एकदम साध्या आणि सोप्या भाषेमध्ये त्यांनी आपल्याला लोकांना सांगितलं त्यावेळेस. म्हणजे आजही आपल्या समाजामध्ये भरपूर ठिकाणी ढोंगी बाबा येतात, त्यांना ओळखणं गरजेचं आहे. इथे वाचत असताना मला एक गोष्ट दिसली, ते म्हणजे संता बहिणाबाई. आता भरपूर जणांचं कन्फ्युजन इथे होऊन जातं, संत बहिणाबाई, इंदिरा संत आणि बहिणाबाई चौधरी यांच्याशी होऊन जातं. तर इंदिरा संत म्हणजे या वेगळ्या आहेत आणि संत बहिणाबाई या तुकाराम महाराजांच्या शिष्या होत्या आणि बहिणाबाई चौधरी वेगळ्या होत्या. बहिणाबाई चौधरीबद्दल आपण माहिती जाणून घेतलीच. आता संत बहिणाबाई यांचे अभंग किंवा एखादी यांची ओवी आपल्याला पुढे जेव्हा आपण घेऊ तेव्हा त्यांच्याबद्दल आपण पूर्ण माहिती घेऊच आणि इंदिरा संत यांच्या देखील बद्दल आपण पुढे माहिती घेऊच. म्हणून तुम्हाला तात्पुरता पहिले एक आयडिया देऊन ठेवली, ठीक आहे. तर इथे तेवढं कन्फ्यूज होऊन नका जाऊ. तर असे जे अभंग आपल्याला आपल्या संतांनी आपल्यासाठी लिहून ठेवलेले आहेत त्यातून खूप काही घेण्यासारखं आहे आणि आपण घेतच आहोत. आणि महाराष्ट्रातील जनता म्हटल्यानंतर अभंग नाही असं होणारच नाही, ठीक आहे. तर आपण येत्या काही दिवसांच्या संत ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराजांची भारुडं जर का भेटली तर ती घेऊयात.
इंदिरा संत, संत बहिणाबाई यांच्या काही अभंग वगैरे असतील तर आपण घेणार आहोत. तर आजची कविता तुम्हाला कशी वाटली किंवा आजची अभंग कसं वाटला याबद्दल तुमची एखादी गोड आठवण असेल किंवा काय असेल, तुम्ही चाल लावली असेल किंवा काय केलं असेल तर तुम्ही मला कळवू शकता. ठीक आहे, प्रतिक्रिया तुमची मला द्या, मलाही बरं वाटेल आणि हा आपला संवाद कंटिन्यू राहील. ठीक आहे, तर या अशा अभंगांसोबत आयुष्य नक्कीच सुंदर आहे. भेटूयात उद्याच्या भागामध्ये. बाय.